Murtijapur मतदारसंघात भारतीय जनता पक्षाचे हरीश पिंपळे यांनी विजय मिळवला आहे. तिकीट कापल्यानंतर पुन्हा उमेदवारी मिळवत त्यांनी पस्तीस हजाराहून अधिक मतांनी विजय साकारला. वंचितचे सुगत वाघमारे आणि शरद पवार गटाचे प्रभाव येथे निष्फळ ठरले. Murtijapur विधानसभा मतदारसंघात भारतीय जनता पक्षाचे हरीश पिंपळे यांनी आपल्या जिद्द, मेहनत आणि संघट बांधणीच्या जोरावर पस्तीस हजाराहून अधिक मतांनी विजय मिळवत विरोधकांना मागे टाकले. हरीश पिंपळे यांचे तिकीट भाजपने सुरुवातीला कापल्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये नाराजी होती. मात्र स्थानिक कार्यकर्त्यांनी केलेल्या दबावामुळे भाजपने त्यांना पुन्हा उमेदवारी दिली. या संधीचे सोने करत त्यांनी जबरदस्त प्रचार आणि जनसंपर्काच्या जोरावर आपला विजय निश्चित केला. वंचित बहुजन आघाडीचे सुगत वाघमारे यांनी सेलिब्रिटींच्या फौजेसह प्रचारात रंग भरण्याचा प्रयत्न केला. मात्र मूर्तिजापूरच्या जनतेने त्यांना कॉर्पोरेट उमेदवार म्हणून विचार नाकारला. दुसरीकडे शरद पवार गटाचे सम्राट डोंगरदिवे यांची दुसऱ्या स्थानावर मजल मारली. त्यांचा प्रभावही येथे कोणत्याही प्रकारे दिसला नाही. ते आधी शरद पवार गट, मग त्यानंतर भारतीय जनता पक्ष आणि अखेरीस बच्चू कडू यांच्या प्रहार जनशक्ती पक्षाकडून उमेदवारी मिळवत लढवणाऱ्या रवी राठी यांचा दूरदूरपर्यंत थांगपत्ता लागला नसल्याचे यंदाच्या विधानसभा निवडणुकीत दिसून आले. हरीश पिंपळे यांनी मिळवलेला हा विजय केवळ त्यांच्या कामगिरीचा नाही, तर मूर्तिजापूरच्या जनतेने दाखवलेल्या विश्वासाचा आहे. या विजयामुळे भाजपने या मतदारसंघातील आपले वर्चस्व पुन्हा एकदा सिद्ध केले आहे. या यशानंतर murtijapur शहरात कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष केला. पिंपळे यांनी हा विजय आपल्या कार्यकर्त्यांना समर्पित केला असून ही लढाई कार्यकर्त्यांच्या पाठबळामुळे जिंकली गेली, असे त्यांनी म्हटले आहे.
आपल्या सगळ्यालाच माहीत आहे की तीन टर्म नंतर चौथ्या टर्मसाठी सगळ्या कार्यकर्त्यांनी जंगजंग पछाडली आणि हे उमेदवारी मला आणून दिली. आणि आज कार्यकर्त्याच्या जोरावर, मेहनतीवर आणि त्यांनी अहोरात्र केलेल्या प्रचाराच्या भरोशावर आणि मतरूपी आशीर्वाद दिलेले माझे मायबाप जनता यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं मी आज तीन टर्मपेक्षाही चौथ्या टर्मले घवघवीत यश प्राप्त केलेलं आहे. सगळे माझे स्वतःचे रेकॉर्ड मोडत आज मी चांगल्या लीडनं निवडून आलेलो आहो. आता हे जे निवडणूक आहे किंवा हे मी निवडून आलेलो आहो, हे कार्यकर्त्याला समर्पित आहे, माझ्या मतदात्याला समर्पित आहे. मागं मी बोललो तर विरोधकांनी त्याचा तोडमोड करून अर्थ दुसरा काढला. आता बत्तीसशे पन्नास कोटीचा विकास मी केला होता. त्यांना त्या विकासाच्या बद्दल सांगत असताना की सगळंच मतदारसंघामध्ये आपण चांगलं केलं, आणि आता पुढेही मी या मूर्तिजापूर मतदारसंघासाठी खूप काही चांगलं करणार आहोत. जे काही राहिलेली कामं आहे, त्या दिवशी माननीय नामदार देवेंद्र फडणवीस साहेब आले होते. मुख्य पाण्याचा रस्ता होता, त्यांची पंचेचाळीस कोटीची फाईल आहे, वीस कोटी ड्रेनेजची फाईल आहे आणि बा बा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ते गाडगेबाबा चौक आणि गाडगेबाबा चौक ते पिंजर आणि गाडगेबाबा चौक ते अकोला हा छत्तीस कोटी रुपयाचा प्रस्ताव सगळा तयार आहे, मंत्रालयात आहे. आता गेल्या गेल्या अधिवेशन झाल्यावर सरकार बी आमचीच येऊन राहिलेली आहे.